हां.
राजसाहेब ठाकरेंनी जे आदेश दिले आहेत त्यानुसार आज इथं बैठक झाली असं सांगण्यात येत आहे. आज शहर उत्तरचे आमदार इथं आलेले आहेत आणि त्यासोबत जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत पत्नी आले आहेत. नेमकी बैठक काय झाली आणि कोणता विषय झाला ते सांगा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नऊ एप्रिल रोजी पाडवा मेळाव्या दिवशी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी विना अट विना शर्त या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा दिला होता. माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आज सकाळी पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक पंढरपूर येथे घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते साहेब आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत आणि प्रचाराला लागावं यासाठी आज ही बैठक झाली. त्या पद्धतीने त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं आता सोलापूर शहर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज आजपासून प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, घरामध्ये जाऊन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करून उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार.